पाचच मिनिटात स्पर्धेला सुरुवात होईल. जे कोणी इच्छुक असतील त्यांनी लवकरात लवकर येऊन नाव द्यायचे. आरुष इकडे बस, नाव लिहिलंय ना, इकडे बस. चला रेडी का? One two three go. Fast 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 fast. Gite कोण आहे? पंकजा गीते कोण? शंभू दहा तोंडे, शिवांश चव्हाण. झाले ना? लांब उभा राहायचं, एकमेकांमध्ये पळायचं नाही हा, पडताल. लांब उभा राहा, पडताल, एकमेकांमध्ये गुंतून पडायचं नाहीये. One two three go. Fast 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 पळा, फास्ट पळा. हळू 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 हळू. चला, ज्यांची स्पर्धा झाली त्यांनी खाली बसून घ्या. ज्यांची स्पर्धा झाली त्यांनी यात यात बाकावर बसून घ्यायचे लगेच, मध्ये मध्ये करायचं नाही. मी आता पुढचे नाव घेतोय. सार्थक गीते, प्रज्वल पवार, चेतन कुराडे, चेतन कुराडे, प्रेम कवाड, प्रेम कवाड.
याचं नाव काय? सार्थक किती? आणि मध्ये एकमेकांच्या मध्ये पळायचे नाही. आपल्या समोर जे उभे आहेत त्यांनाच टाळ्या द्यायचे. हळू पळायचंय. One two three one two three go म्हणल्याशिवाय पळायचं नाहीये. One two three go. सांगा नीट सांगा, इकडे येऊन नाव सांगा. पुढे जाऊ नका, पुढे जाऊ नका. ज्यावेळेस गो म्हणेल त्यावेळेसच पळायचंय. One two three go. हळू पळायचं, पडलं नाही पाहिजे, एकामेकात गुंतून पडायचं नाहीये. चला रेडी का? वन. ते मधले बाजूला काढा, मधले बाजूला काढा, मधले बाजूला वा. One two three go. कोण कोण आहे बघा सांगा.
अरे तन्वी एकटीच राहिली का? तन्वी यादव, तनुचा नंबर इकडं नाव होतं तुझं तनू, पाहिलं नाही इकडंच होतं, आधीच पाठवलं असतं ना. इकडं बघा, माईकच्या आवाजावर पळायचा. इथं मध्ये किती गो म्हणले किंवा कोणी काही बोललं तर पुढं होऊ नका, माझ्या आवाजानंतरच निघा तुम्ही. आणि हळू पळा, पडलं नाही पाहिजे, मध्ये कुणी येऊ नका रे. वन टू, थांबा थांबा थांबा, कुत्रा आले, थांबा. ती जाहिरात आली होती, दोन मिनिटं. चला, वन टू थ्री गो. पळला तनु. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा त्याच्यासाठी. ओके, तिला माहिती होतं तिसरा नंबर आहे माझा, आहे की नाही? टाळ्या वाजवा, सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. चांगली स्पर्धा खेळले सगळे छोटे मुलं, ज्यांना पुढच्या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे त्यांनी इकडे बाकड्यावर येऊन बसा. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, त्यांना सांगा कसं पळायचंय, कुठं पळायचंय. समोरचे जवळ या, पुढं तिकडचे उभं राहिलेले तुम्ही जवळ या थोडे. हा, रनिंग रनिंग. उद्या पाऊस नाही आला तर वॉकर मध्ये जे पळतात ना त्यांची पण आहे, त्यांनी पण त्यांचे पोरं घेऊन या वॉकरच. हा, आणि अजून एक सूचना द्यायची आहे, आता आहेत सगळे तर मी एक सूचना देऊन घेतोय. एक तारखेला एक तारखेला जी स्पर्धा आहे आपली लक्ष्मी महालक्ष्मी डेकोरेशन आणि गणपती डेकोरेशन, यासाठी उद्या संध्याकाळपर्यंत ज्या कोणाला त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, ज्यांना गणपती डेकोरेशन आणि महालक्ष्मी डेकोरेशन मध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत मंडळात नावं जमा करा. म्हणजे जे पाहुणे येणार आहेत, जे प्रिन्सिपल आपण बोलवणार आहेत, प्रत्येकाच्याच घरी जर प्रत्येकाचंच नाव आलं तर आपण प्रत्येकाच्या घरी नेऊ, पण जर काहींची इच्छा नसेल किंवा नसेल कोणाच्या इथं तर प्रत्येकाच्याच घरी त्यांना फिरवणं योग्य नाही. जेवढे नावं येतील स्पर्धेत सहभागी होण्यासाठी तेवढ्यांच्याच घरी आपण त्या प्रिन्सिपलांना घेऊन जाणार आहोत. त्यामुळे कृपया महालक्ष्मी आणि गणपती डेकोरेशन ज्यांना कोणाला नावं द्यायचे त्यांनी उद्या संध्याकाळपर्यंत नावं द्या. चला, वन टू, झाले का? तिथंच तुम्ही तिथंच म्हणा, त्यांच्यासाठी तुम्हीच म्हणा, मी नाही म्हणत माईकवर.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. चला परत परत यायचंय, परत यायचंय इकडं. छान छान छान, टाळ्या वाजवा. सगळ्यांचे नाव द्या, आपण सगळ्यांना बक्षीस देऊ द्या, जेवढ्यांनी सहभाग घेतला तेवढ्यांनी. हा, मग सगळ्यांनी व्यवस्थित नाव द्या, गडबड करू नका, गडबड करू नका. मंडळ जबाबदार नाही. हा, ज्यांना स्पर्धेत भाग घ्यायचा नाही त्यांनी समोर जाऊन उभा राहा. म्हणजे जेवढ्या इकडे आहेत तेवढ्यांनी तिकडे सहकार्य करा, समोरच्या बाजूला जाऊन उभा राहा. अरे छोट्या मुलींना तुम्ही जाऊ नका रे, तुम्हाला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे ना, एवढे जणी तिकडे थांबल्यावर यांनी कोणाकडे जायचंय? हा, रनिंग रनिंग इथपर्यंत यायचंय, परत तिथं जाऊन इथं रिटर्न यायचंय. आणि माझ्याकडे लक्ष द्या, मी काय सांगतोय, मंडळ कुठलंही जबाबदारी घेणार नाही, पडल्या तुमच्या जबाबदारीवर, कुठलाही खर्च मंडळ देणार नाही. हा, आता मधले बाजूला व्हा तुम्ही, थोडे इकडेच इकडेच या, थोडे इकडे या ना, इकडे इकडे या, तिकडे कुठं इकडेच व्हा, थोडे थोडे इकडेच व्हा. हा, one two three go. Fast fast पळा, फास्ट पळा, फास्ट पळा, फास्ट पळा. वाजवा, टाळ्या वाजवा. छान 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 छान, टाळ्या वाजवा यांच्यासाठी. त्यांची नावं घ्या काका, काका यांची नावं घ्या ना. अजून कोणी आहे का इच्छुक? यादव काकू, चला, वन टू थ्री गो. हळूच, टाळ्या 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 वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. हळूच, छान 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 छान, टाळ्या वाजवा, सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. पवार काकूंसाठी जास्त वाजवा, या वयात पण त्यांनी सहभाग घेतलाय.
मुलांनो, आता लंगडी रेस आहे. ज्याचा पाय मध्ये टेकल तिथं शूटिंग चालू आहे, तो बाद होईल हा. पाय टेकवायचा नाहीये हा? आणि हळू खेळायचंय, याच्या त्याच्यामध्ये जायचं नाही बर का. तिथं उभं राहायचं, तिथं डायरेक्ट तिकडे जायचंय ट्रॅकला, तिकडे जावा. परी कुठे आहे? पंकजा गीते. लंगडी बर का, लक्षात ठेवा. हा, तिकडचे जर समोरचे थोडे जवळ आलेत ना, ओके. झाले ना, पाच जण झालेत ना? पाच जण झालेत का? ओके, लक्ष द्या इकडं. One two three go. Fast पळा. हा, नंबर सांगा. ज्याचा पाय टेकल तो बाद होईल. हळू जा, येत कोणाच्याही मध्ये जाऊ नका बर का, पडताल. One two three go. चला पळा. काय आवाज वा. टू थ्री गो. हळू हळू जायचं, हळू, तिरकं नका जाऊ, सरळ जा, सरळ या, सरळ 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 सरळ. One two three go. Fast. Okay okay okay.
चल चल चल, तिसरा नंबर येईल, चल.
आणि एकीमेकी आडवं जायचं ना, सरळ तुमच्या समोर बघा, चार आहेत का समोर? इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या. मागे थांबायचंय आणि तुमच्या समोर चार जणी चार जण दिसतात ना तुम्हाला? हा, ज्याच्या समोर जे त्याच समोरच जायचं आणि समोरच परत रिटर्न यायचंय. वाकडे इकडे व्हायचं नाहीये. One two one two three go. Three go. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, काय हरकत नाही, टाळ्या वाजवा. छान छान छान.